महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय बाळा अविनाश अभ्यंकर, आमचे दिनकर पाटील, राजाभाऊ, तसंच सर्व मान्यवर, खरं तर हे नाशिक शहर जे वाईनसाठी प्रसिद्ध होतं, म्हणजे असं ऐकून होतं की वाईनसाठी प्रसिद्ध आहे नाशिक शहर, ते आता हनीसाठी प्रसिद्ध झालंय. ज्या नाशिक शहरात वाईन बनायची त्या नाशिक शहरात आता हनी बनायला लागले आहे आणि त्या हनीचे ट्रॅप लागायला लागले. ज्या नाशिक शहरामध्ये 2012 नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सत्ता होती, त्यावेळेचा एक प्रसंग आज आपल्याला सांगतो. 2014-15च्या आसपास भयंकर पाऊस झाला अख्ख्या महाराष्ट्रभर. सगळीकडचे रस्ते दाखवत होते की या रस्त्यात खड्डा आहे, त्या रस्त्यात खड्डा आहे, त्या रस्त्यात खड्डा आहे, मुंबईमध्ये एवढे खड्डे आहेत, पुण्यामध्ये एवढे खड्डे आहेत, पण नाशिकमध्ये असलेला खड्डा त्यांना दाखवता आला नाही, हे त्यांचं दुर्दैव होतं. का दाखवता आला नाही? कारण अतिशय स्वच्छ कारभार हा सन्माननीय राजसाहेबांनी या नाशिक शहराला दिला की जिथे खड्डे पत्रकारांना शोधून सापडत नव्हते. संपादक तिकडनं विचारतात पत्रकारांना, सगळीकडचे खड्डे दाखवतात, नाशिकचे खड्डे का नाही दाखवत आहेत? हे आमचे पत्रकार माझ्या समोर आहेत, विचारा त्यांना. आणि आज त्या नाशिकची अशा पद्धतीने दुरवस्था केली आहे की जागोजागी खड्डे दिसत आहेत. महानगरपालिकेमध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे. 2017ला या नाशिक शहराचं डॅडी होण्याचं काम एकाने केलं, डॅडी देवेंद्र फडणवीस साहेब. आता डॅडींना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही दत्तक घेतलेलं नाशिकचं काय झालं पुढे, काय झालं? माझा आपला सुद्धा प्रश्न आहे की ज्या वेळेला कधीतरी येतील नाशिकचे डॅडी इन्व्हर्टेड कॉमा मधले, त्या डॅडींना विचारावं लागेल, दत्तक घेतल्यानंतर सांभाळ करणं तर सोडा, जी प्रोजेक्ट नाशिकमध्ये होती त्या प्रोजेक्टची पण वाट लावण्याचं काम या भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी केलेलं आहे. सन्माननीय राजसाहेबांनी इथे बाळासाहेबांच्या नावाने एक सुंदर असं संग्रहालय उभं केलं होतं, शस्त्रास्त्रांचं संग्रहालय होतं, त्याची दुरावस्था करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं, इथल्या सरकारने केलं, इथल्या महानगरपालिकेने केलं. एवढं सुंदर बोटानिकल गार्डन बनवलं, ते उद्ध्वस्त करायचं काम कोणी केलं असेल तर इथल्या महानगरपालिकेने केलं. जी कुसुमाग्रजांची नगरी आहे ती आज कशासाठी प्रसिद्ध आहे? ड्रग माफिया, कोयता गँग, डिजिटल फसवणूक, महिलांवर होणारे अत्याचार. जर अशा प्रकारची अराजकता चालू राहिली तर नाशिकचं नेपाळ व्हायला वेळ लागणार नाही हे सरकारने ओळखलं पाहिजे. नाशिक शहर हे नाशिकच ठेवायचं आहे का नेतं नेपाळ करायचं आहे, याच्यासाठीचा हा आज मोर्चा आहे. आणि याच्यासाठी जाब विचारायला नाशिकचं नेपाळ होऊ नये या दोन पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना रस्त्यावर उतरलेली आहे आणि यांच्या डोळ्यात अंजन घालण्यासाठी आपण सगळेजण रस्त्यावर उतरलेलो आहोत, यांना जाब विचारण्यासाठी उतरलेलो आहोत. कशा प्रकारचा भ्रष्टाचाराने नाशिक नगरी ही पोखरल्या गेलेली आहे, कशा प्रकारची कायदा सुव्यवस्था लयाला गेलेली आहे. एक माणूस खून करतो आणि पोलिसांना 20-20 दिवस सापडत नाही, याच्यासारखी लाज मला असं वाटतं याची लाज सरकारला वाटली पाहिजे. जे संकट मोचन करतात, अख्ख्या महाराष्ट्रात कुठे संकट आलं ते धावतात गिरीश महाजन, नाशिकवर आलेल्या संकटाचं मोचन कधी करणार हा माझा त्यांना प्रश्न आहे. हा हा त्यांनी बरोबर सांगितलं, चमकेशगिरी करण्यामध्ये व्यक्त आहे. हा हातात बंदूक बिंदूक घेऊन जातात वाघाला मारायला. मला असं वाटतं आज हा जो आवाज आहे तरुणाईचा, हा महत्वाचा आवाज आणि हा आज आपल्या सगळ्यांबरोबर इथे आलेला आहे.
नाशिक जिल्ह्याची एक समस्या राहिलेली आहे का जमिनीचे रेकॉर्ड गायब झाला नाशिक कलेक्टरचा.
मला असं वाटतं की ह्या सगळ्या समस्यांसाठीच आपण आज हा मोर्चा काढलेला आहे. आज शेतकऱ्यांचे असे हाल झालेले आहेत, त्यांना हमी भाव मिळत नाही. कांदा उत्पादन करणारा शेतकऱ्याच्या डोळ्यात आज पाणी आलेलं आहे. आज ATM मध्ये एक भाऊ सांगतात, ATM मध्ये मशीन मध्ये पैसे नाहीत ना भाऊ, बरोबर आहे. मला असं वाटतं ज्या पद्धतीचं सरकार तुम्ही लोकांना खोटं बोलून आणलं, आज लोकांचे हाल व्हायला लागलेले आहेत. माझी अपेक्षा आहे मोर्चेच्या माध्यमातून की लवकरात लवकर जाग या सरकारला यावी, सुबुद्धी यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि एक दुसरं सांगतो, आज आपल्या इथे दोन्ही शिवसैनिक, महाराष्ट्र सैनिक एकत्र आलेले आहेत. नाशिकमध्ये याच्या पुढे जर कुठेही ड्रग्ज वितरित करताना, विकताना आढळला, मग तो सत्ताधारी पक्षाचा असला, त्याला आमचा शिवसैनिक आणि महाराष्ट्र रस्त्यामध्ये चपल्याने मारल्याशिवाय राहणार नाही. काय घडेल त्याची जबाबदारी या सरकारची असेल, एवढा एक इशारा देतो. अजून अन्य नेते मंडळींचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे. म्हणजे दोन अर्थ घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.